श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार सर्व प्रकारच्या त्रासासाठी होळीचे 16 उपाय व तोडगे. 12 राशीसाठी कोणता रंग योग्य? 1. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, 11 लवंग, 7 बत्तासे, 5 विड्याची पाने, गोटा खोबरे, नारळ, पुरणपोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करावी. 2. 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप वाहावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. 3. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात ठेवावे व रात्री होळीत प्रवाहित करावे. त्रास निघून जातो. 4. 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून होळीत टाकावीत. 5. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. यामुळे भूतप्रेत, नजरदोष, करणीदोष होत नाही. 6. होळीच्या दिवसापासून रोज 40 दिवसापर्यंत बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करावेत. मनोकामना पूर्ण होतात. 7. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र व्हावेत. व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. 8. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. 9. राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून 7 वेळा उतरून होळीत टाकावा. यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे होऊ लागतात. 10. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात 11 काळे उडीद टाका व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका. ही क्रिया श्रद्धेने करा.
11. दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा व 1 नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा माराव्यात व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. 12. विवाह होत नाही. लवकर विवाह होण्यासाठी होळीच्या दिवशी फार चांगला आहे. या दिवशी 2 विड्याची पाने, 1 अख्खी सुपारी, 1 हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे, प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनालाही करावी. ते रोज पंचमीपर्यंत करावी. लवकर विवाहयोग येईल. 13. धनाची कमी. होळीच्या रात्री चंद्र उदय झाल्यानंतर आपल्या घराच्या गच्चीवर किंवा खुल्या मैदानात जिथून चंद्र दिसेल तेथे उभे राहावे. नंतर चंद्राला स्मरण करत चांदीच्या ताटात खारीक आणि मकाणे ठेवून शुद्ध तुपाच्या दिव्यासह धूप आणि उदबत्ती दाखवावे. आता दुधाने चंद्राला अर्घ्य द्यावे. अर्घ दिल्यानंतर पांढरी आणि केशरी मिश्रित साबुदाण्याची खीर अर्पित करावे. समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना करावी. नंतर प्रसाद आणि मकाणे मुलांमध्ये वाटून द्यावे. नंतर येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला रात्री चंद्राला दुधाने अर्घ द्यावे. काही दिवसातच आर्थिक संकट दूर होत असल्याची जाणीव होईल. 14. ग्रहांच्या शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेत चौरंगावर पांढरा कपडा पसरून त्यात मूग, चण्याची डाळ, तांदूळ, काळे उडीद आणि तिळाचे ढीग तयार करावे. आता यावर नवग्रह यंत्र स्थापित करावे. यावर केशराने तिलक करावे. तुपाचा दिवा लावावा आणि या ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. जपासाठी स्फटिक माळ घ्यावी. जप पूर्ण झाल्यावर यंत्र पूजा स्थानी स्थापित करावे. याने ग्रह अनुकूल होतील. 14. व्यवसायात यश मिळवण्यासाठी एकाक्षी नारळ लाल कपड्यात गव्हाच्या आसनावर स्थापित करावे आणि सिंदुराने तिलक करावे. आता कोरलच्या माळीने श्री स्वामी समर्थ व ओम श्री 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 परमसिद्धी व्यापारवृद्धी नमः या मंत्राचा जप करावे. 21 माळ जप केल्यावर ही पोटली दुकानात ग्राहकांनी नजर पडेल अशा ठिकाणी टाकावी.
याने व्यवसायात यश प्राप्तीचे योग वाढतात. 15. शीघ्र विवाहासाठी उपाय. होळीच्या दिवशी सकाळी एक साबूत विड्यावर साबूत सुपारी आणि हळदीची गाठ घेऊन शिवलिंगावर अर्पित करावी. नंतर मागे न वळता घरी यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी पण करावा. विवाहाचे योग जुळून येतील. 16. आजार दूर करण्यासाठी आपण आजारामुळे त्रस्त झाला असाल तर होळीच्या रात्री हा खास उपाय आपल्याला आजारापासून मुक्ती देऊ शकतो. होळीच्या रात्री या मंत्राचा तुळस माळीने जप करावा. हे उपाय अंमलात आणल्यास लवकर फायदा दिसून येईल. 12 राशींसाठी कोणता रंग योग्य आहे तर 1. मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांसाठी लाल रंग खूप शुभ राहील. होळीच्या दिवशी मेष राशीचे लोक लाल रंगाने होळी खेळू शकतात, कारण लाल रंग हा प्रेम आणि सत्याचे प्रतीक मानला जातो. 2. वृषभ रास. होळीच्या दिवशी वृषभ राशीचे लोक जांभळ्या आणि केशरी रंगांनी होळी खेळू शकतात. 3. मिथुन राशी. होळीच्या दिवशी मिथुन राशीचे लोक त्यांच्या मित्रांसोबत हिरव्या रंगांची होळी खेळू शकतात. असे मानले जाते की हिरवा रंग हा निसर्गाचा निर्देशक आहे. 4. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी निळ्या रंगाने खेळावे. 5. सिंह राशी. सिंह राशीचे लोक होळीच्या दिवशी केशरी रंग खेळू शकतात. सिंह राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात गुलाल आणि गुलाबाची फुले मिसळून सूर्यदेवाला अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. 6. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी होळीच्या दिवशी पिवळ्या रंगाने होळी खेळावी. असे मानले जाते की कन्या राशीचे लोक त्यांच्या मावशी किंवा बहिणीला निळ्या रंगाचा गुलाल लावू शकतात. 7. तुळा राशी. मान्यतेनुसार तुळा राशीच्या लोकांनी निळ्या आणि भगव्या रंगांनी होळी खेळावी. असे मानले जाते की तुळा राशीचे लोक होळीच्या दिवशी नक्कीच लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकतात. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक होळीच्या दिवशी कोणत्याही रंगाने खेळू शकतात, कारण वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. 9. धनुराशी. धनुराशीचे लोक होळीच्या दिवशी पिवळ्या रंगाने खेळू शकतात, कारण पिवळा रंग सर्व देवी देवतांना अतिशय प्रिय आहे.
10. मकर राशी. मकर राशीचे लोक होळीच्या दिवशी लाल, जांभळा आणि तपकिरी रंगांनी होळी खेळू शकतात. 11. कुंभ राशी. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीचे लोक होळीच्या दिवशी गडद रंगांनी होळी खेळू शकतात. 12. मीन राशी. असे मानले जाते की मीन राशीच्या लोकांसाठी गुलाबी आणि हिरवा रंग खूप शुभ मानला जातो. होळीच्या दिवशी मीन राशीचे लोक या रंगांनी होळी खेळू शकतात. श्री स्वामी समर्थ.